आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर वाघाडी टी पॉईंटवर थरारक अपघात. बोरवेल पाईप रिक्षेत घुसला, 5 जखमी, दोघांची स्थिती गंभीर. वाघाडी फाट्यावर मृत्यूचा खेळ. रिक्षाचा चुराडा, प्रवासी रस्त्यावर फेकले. थरारक दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद. Dhule जिल्ह्यातील शिरपूर वाघाडी रस्त्यावर वाघाडी टी पॉईंटजवळ भरधाव वेगात आलेल्या बोरवेल ट्रॅक्टरने समोरून येणाऱ्या ॲपे रिक्षाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडला. या धडकेत ट्रॅक्टरवर ठेवलेला लांब बोरवेल पाईप थेट रिक्षेत घुसल्याने आरपार घुसल्याने प्रवाशांमध्ये एकच आरडाओरडा झाला. संपूर्ण घटना जवळील CCTVत कैद झाली. यामुळे दृश्य अंगावर काटा आणणारी आहेत. धडकेची तीव्रता एवढी होती की रिक्षाचा अक्षरशः चुराडा झाला. रिक्षामधील एक महिला प्रवासी जोरात बाहेर फेकली गेल्याने व्हिडिओ दिसते आहे. प्राथमिक माहितीनुसार रिक्षातील 4 ते 5 जण जखमी झालेले असून त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं आहे. जखमींना रुग्णवाहिकेतून जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून भरधाव वेग आणि निष्काळजीपणा पुन्हा एकदा समोर आल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. पुढील तपास सुरू आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.